Hi, hello, welcome to my channel. मी देवघरातले देव कसे साफ करतात याचा व्हिडिओ आणि पणत्या कशा करायच्या क्लीन ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी पहिले मी काय केलं आहे, गमेलीत पाणी घेऊन सर्व देव त्यात ठेवले आहे. त्यामध्ये एक चिंचेचा तुकडा, चिंच नसली तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता, चिंचेचा तुकडा आणि मीठ हे टाकून ते पाण्यात विरघळून घ्यायचं चांगलं. आणि तुम्हाला वेळ असेल तेवढा वेळ त्यात भिजवायचा, कमीत कमी अर्धा तासापेक्षा जास्त भिजवलं तर अजून चांगलं, पण अर्धा तास तरी कमीत कमी भिजवायचं. आणि त्यानंतर मग ते सगळं चोळून घ्यायचे. पूर्ण चोळलं पितांबरीने, चोळून घेतल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवायचं, नंतर पुसून घ्यायचं. असं 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुतल्यानंतर मग पितांबरी साबण असतो आपला, त्या साबणाने नंतर ते परत घासायचं आणि क्लीन करायचं. त्यामुळे तुमचं सगळं क्लीन होतं, कारण पितांबरीमध्ये काय असतं, आंबटपणामुळे त्याला चकाकी येते, चिकटपणा निघून जातो. आणि परत भीम साबणाने जेव्हा धुतो तेव्हा त्याला चकाकी आणि पांढरे शुभ्र स्वच्छ होतात. तर ते तुम्हाला आता दिसतीलच मी कसे क्लीन केलेले आहे ते. किंवा तुम्ही पितांबरी लावून अर्धा तास ठेवू शकता, त्यानंतर तुम्ही ते स्वच्छ पाण्याने धुवून परत हे करू शकता, विम साबणाने चोळू शकता. ही अगदी सोप्या सोपी अशी पद्धत आहे देव क्लीन करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आता ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे धुतल्यानंतर. ते जेव्हा तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसता त्यानंतर ते काळे पडत नाही, त्यावरती पाण्याचे डाग उमटत नाही. असे देव ह्या पद्धतीने क्लीन केले ते 8-15 दिवस छान राहतात. पितांबरीच्या आंबटपणाने किंवा लिंबाच्या आंबटपणाने त्यातलं ते सगळं क्लीन होतं. आणि भीम साबणामध्ये पण थोडा आंबटपणा असतोच, त्या दोघांच्या आंबटपणाच्या क्रियेमुळे ते सगळं क्लीन होतं. आणि मिठाने पण ते साफ होतं. मिठामुळे काय होतं की मिठामुळे त्याचा चिकटपणा निघून जातो, त्यावरती काळे डाग असतात ते पण निघून जातात.
तांबा आणि पितळ हे दोन देवांसाठी हे तुम्हाला यूज करायचं आहे. आणि चांदीचे तुमचे जर देव असतील तर चांदीचे देवांना तुम्ही कोलगेट पेस्टने घासायचं किंवा एक लिक्विड मिळतं सिल्वर ड्रॉप नावाचं, त्याची बाटली असते, ती बाटली त्यात लिक्विड मिळतं, त्यात तुम्ही चांदीचे सगळे दागिने साफ करू शकता, परत देव साफ करू शकता चांदीचे, ते ऑनलाईन तुम्हाला मिळतं. अशा प्रकारे आता मी देव क्लीन केलेले आहे. आता मला कमी वेळ होता, पण जर अजून तुमच्या व्हिडिओसाठी मी ते करून दाखवलेलं आहे अर्धा तासात, पण ते जर तुम्ही जास्त जास्त वेळ ठेवलं तर ते अजून स्वच्छ होतात. आता पहा किती स्वच्छ आणि चकाकताय आणि असे 8 दिवस छान राहतात. आता माझे हे 20 ते 25 वर्षापूर्वीचे देव आहेत, त्याची फिनिशिंग अजून पण छान आहे. फक्त थोडंसं तुम्हाला घासावं लागतं हातांनी, कारण आपण आता घासणे वगैरे तर लावू शकत नाही देवांना. आणि ते घासण्याची क्रिया जर तुम्हाला कमी करायची असली तर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवायचं. हे पहा किती छान चकाकतायत देव. आता पहा दुसरी गोष्ट आता पणत्या कशा क्लीन करायच्या. तर पणत्या क्लीन करण्यासाठी मी काय केलं, एका पातेल्यात गरम पाणी ठेवलेलं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये कपड्यांची पावडर म्हणजे वॉशिंग पावडर आपली जी वापरतो ती वॉशिंग पावडर टाकून त्या पणत्या सगळ्या उकळून घ्यायचं. 1-2 उकळी आणून घ्यायची आणि ते पाण्यामध्ये त्या अर्धा तास भिजत ठेवायच्या त्या पण, आणि नंतर क्लीन करायच्या. अशा प्रकारे माझा व्हिडिओ संपलेला आहे.